मुळात vasant more हे ज्या पक्षात होते तिथून तरी तिथे ते निवडणूक लढायला गेले. वंचित बहुजन आघाडीत निवडणूक लढण्यासाठी पुरते गेलेले अनेक लोक. मग आणि आंबेडकरांच्या पक्षाला लोकशाही जास्त मान्य असायला पाहिजे, कारण या देशातल्या लोकशाहीचा पायाच डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे.
तर prakash आंबेडकरांचे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत.
Sir, Hemant Soren तीसरी बार सीएम की शपथ ले रहे सर.
ऑफिस फोडण्याचा इशारा दिलाय वसंत मोरेंचा. का तर इकडनं ते प्रकाश vasant more तिकडे गेले ठाकरेंकडे.
नाही, मी त्याच्यावरती काय फार भाष्य करणार नाही. मुळात vasant more हे ज्या पक्षात होते तिथून तरी तिथे ते निवडणूक लढायला गेले. पण याआधी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमधून अनेक लोक बाहेरच्या पक्षात गेले, आपल्याला माहिती असेल. वंचित बहुजन आघाडीत निवडणूक लढण्यासाठी पुरते गेलेले अनेक लोक. मग गोपीचंद पडळकरांचं काय? गोपीचंद पडळकर कुठल्या पक्षात होते, ते कुठून लढले? असे अनेक लोक नावं सांगू शकतो आम्ही. राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोक पक्षांतर करतात. पक्षांतर म्हणण्यापेक्षा आपली भूमिका बदलू शकतात. 40 आमदार आमचे गेले, ठीक आहे, आम्ही त्यांचा पराभव करू. अजित पवारांनी राष्ट्रवादीचे 40 आमदार चोरले, लोकसभेत आम्ही त्यांचा पराभव केला, विधानसभेत करू. ही लोकशाही आहे. आणि आंबेडकरांच्या पक्षाला लोकशाही जास्त मान्य असायला पाहिजे, कारण या देशातल्या लोकशाहीचा पायाच डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे.
मात्र विश्वासघात केला असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, हेमंत सोरेन ने तीसरी बार सीएम की शपथ ली है सर.
prakash ambedkar यांचा विश्वासघात केलाय vasant more.
नाही, ठीक आहे, vasant more त्याच्यावर उत्तर द्यायला समर्थ आहे.